नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी तात्काळ आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये दोन कागदपत्र जमा करायचे आहेत. कोणती दोन कागदपत्र जमा करायचे आहेत, कोणत्या लाभार्थ्यांना ही कागदपत्र जमा करायचे आहेत, या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, केंद्र सरकारतर्फे महाराष्ट्र शासनासाठी 20 लाख घरे मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांचं घरकुलाचं स्वप्न आहे, हे घरकुलाचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि यासाठी आता महाराष्ट्र शासनातर्फे देखील महाआवास अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. 1 जानेवारी 2025 पासून हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे आणि या अभियानाअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी घरकुलासाठी अर्ज केलेला आहे अशा लाभार्थ्यांना लवकरात लवकर घरकुल मंजूर करणे आणि ज्या लाभार्थ्यांनी ऑलरेडी घरकुलासाठी अर्ज केलेला आहे पण त्यांचा अर्ज मंजूर झालेला नाहीये किंवा त्यांचा अर्ज मंजूर झालेला असून त्यांना घरकुलाचे पैसे मिळालेले नाहीयेत, पहिला हप्ता मिळालेला नाहीये, अशा लाभार्थ्यांना देखील या महाआवास अभियानाअंतर्गत त्यांचे कामं जी आहेत ती पूर्ण केली जाणार आहेत. तर मित्र हो, ज्या लाभार्थ्यांचे घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे किंवा जे घरकुलसाठी पात्र आहेत, त्यांची कागदपत्र योग्य आहेत, ज्यांची घरकुल पात्र यादीमध्ये नावं येणार आहेत, अशा लाभार्थ्यांना त्यांच्या घरकुलाच्या पहिल्या हप्त्याचे पैसे वितरित करण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये त्यांना दोन कागदपत्र जमा करायचे आहेत. तर ती दोन कागदपत्र नेमकी कोणती आहेत, तर ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्या लाभार्थ्याचं आधार कार्ड आणि दुसरं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स. आणि मित्र हो, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स देताना लक्षात ठेवा, तुम्ही ज्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स देत आहात ते बँकेचं खातं तुमचं डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. जे बँक खातं तुमचं डीबीटी लिंक आहे, आधार सीडिंग आहे, त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स द्या, म्हणजे तुमचे जे काही घरकुलाचे पैसे आहेत ते त्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, कारण डीबीटी अंतर्गत हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही ज्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स देत आहात त्या बँकेचं खातं हे डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग असणं गरजेचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे घरकुलाचे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, ज्या लाभार्थ्यांना घरकुल आता मंजूर होणार आहे, अशा लाभार्थ्यांकडून ग्रामपंचायतीमार्फत दोन कागदपत्र ही जमा करण्यास सांगितली जात आहेत. ज्या लाभार्थ्यांना कागदपत्र मागितलेली आहेत त्या लाभार्थ्यांनी तात्काळ आपल्या ग्रामपंचायतीमध्ये हे कागदपत्र जमा करायचे आहेत, ज्यांना मागितलेले आहेत अशा लाभार्थ्यांनाच. आपल्याला जर ग्रामपंचायतीकडून ही दोन कागदपत्र मागितलेली असतील तर तात्काळ आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा जे काही संगणक ऑपरेटर असेल त्यांच्याकडे ही कागदपत्र जमा करा, म्हणजे आपल्या खात्यामध्ये घरकुलाचे पहिल्या हप्त्याचे पैसे जे आहेत ते जमा होतील. तर मित्र हो, अशा प्रकारे घरकुल लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.